ओम नमो पलसिद्धाय. शिवशरणार्थ मंडळी, गुरुप्रसादाची थोरी या चॅनलवरती आपण रोज श्री शिवसंत लक्ष्मण महाराज आष्टी लक्ष्मणाची यांच्या पवित्र गाथ्यातील अभंग श्रवण करत आहोत. तर मंडळी, आज आपण श्री राम यांच्यावरती श्री शिवसंत लक्ष्मण महाराज यांनी लिहिलेले अभंग श्रवण करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शिव तोची राम जाना, राम तोची शिव माना, स्वरूप एकची निर्गुण, ब्रह्म विश्वपती तो जाण. स्वरूपी काही भेद नाही, वादू नका धरा सोई. लक्ष्मण मने जना प्रती, आम्हा दिसे एकची मूर्ती. रामस्तवा निरंतर, राम पहा निरघोर. आत्मा राम अक्षय जाना, राम त्रैलोक्याचा राणा. अंतर्बाह्य आत्मा राम, सर्व घटी मेघा श्याम. लक्ष्मण मने रामा, भक्त काम कल्पद्रुमा. राम पतित पावन, राम विश्वाचे जीवन. राम आदि मध्य अंती, राम त्रिभुवनपती. पाय प्रेमे ते स्तवावे, येणे जाणे मिटवावे. लक्ष्मण म्हणे तात, भवरोगा करी अंत. रामा द्यावे दर्शन, तुझा मनवितो मी दीन. दोषी दीन त्वा रक्षिले, हीन सर्व मान्य केले. ऐसी कीर्ती तुझी देवा, दीनबंधू कृपाळुवा. लक्ष्मण म्हणे नाथ, परब्रह्म दीनानाथ. राम नामे फार झाले, परब्रह्मी ते राहिले. नाम प्रेमे ते स्मराहो, भवसिंधू हा तराहो. दुःखरूप हा संसार, येथे गुंतती पामर. लक्ष्मण म्हणे राम, द्या प्रेमे वा आराम. राम प्रतापी हो थोर, केला क्रूराचा संहार. गणिकादी उद्धरिले, विभीषणा राज्य दिले. प्रभुदयेचे आगर, भक्तजनांचे माहेर. प्रेमस्तवा तो सोयरा, नका गुंतू या संसारा. लक्ष्मण म्हणे नाथ, करी अनाथास नाथ. लक्ष्मण म्हणे नाथ, करी अनाथास नाथ. धन्यवाद मंडळी. ओम नमो पलसिद्धाय.